नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट 250 ते 300 पॉईंट वर होतं. व्होलटाईल खूपच होतं, मात्र विक्स 14च्या पुढे गेला होता. बजाज फायनान्स आणि RBL bank दोन शेअर मात्र डाऊन होते, मंदीत होते, कारण नॉन बँकिंग फायनान्शियल ऑर्गनायझेशन्स म्हणजेच NBFCs credit card issue करू शकत नाहीत, हा नियम आहे. त्यांना परवानगी नाही क्रेडिट कार्ड इश्यू करण्यासाठी. तर ह्या NBFCs बँकेच्या मदतीने को ब्रँडेड क्रेडिट कार्ड इश्यू करत असतात. अशी क्रेडिट कार्ड बजाज फायनान्स आणि RBL यांनी को ब्रँडेड क्रेडिट कार्ड इश्यू केलं आणि त्याचप्रमाणे DBS बँकेबरोबरही कार्ड इश्यू केलं बजाज फायनान्सने. तर RBL बँकेबरोबर मात्र 2018पासून असं क्रेडिट कार्ड आहे को ब्रँडेड. DBS बरोबर मात्र एकच वर्ष झालं आहे. तर ही जी क्रेडिट कार्ड होती त्या क्रेडिट कार्डामध्ये जी गाईडलाईन्स होत्या RBIच्या, त्या गाईडलाईन्सचं पालन केलं नाही, म्हणून RBIने हस्तक्षेप केला होता किंवा ऑब्जेक्शन घेतलं होतं. तर आता ही कार्डं बंद होणार होती, तर RBIने त्याची मुदत एक वर्षासाठी वाढवली. म्हणजे ही कार्डं आता 2024पर्यंत चालतील, पण ही मुदत यापेक्षा जास्त वाढवली जाईल अशी अपेक्षा होती, पण जास्त वाढवली गेली नाही, त्यापेक्षा जास्त वाढवली गेली नाही. डिसेंबर 2024पर्यंतच मुदत ठेवली, म्हणून RBL bank आणि बजाज फायनान्स हे दोन्हीही शेअर पडले. 1 डिसेंबर 2024पर्यंत ही मुदत RBIने वाढवून दिली. आपल्याला हल्ली काय समजूत झाली आहे की एखाद्या IPOचं लिस्टिंग झालं की ते वरच्या भावालाच होतं, म्हणजे ज्या प्राईस बँडनी तो शेअर दिलेला असतो त्यापेक्षा वरच्या भावाला होतं. आज जे लिस्टिंग झालं ते तसं झालं नाही. दोन ह्याचं लिस्टिंग डिस्काउंटवर झालं आणि एकाचंच लिस्टिंग फक्त प्रीमियमवर झालं.
म्हणजे एक समजा प्राईस बँड आहे 100 ते 120, 120 रुपयाला सगळ्यांना शेअर्स दिलेत आणि शेअरचं लिस्टिंग मात्र 110 रुपयाला झालं, म्हणजे ते 10 रुपये डिस्काउंटनी झालं. आणि शेअर दिलेत 120 रुपयाला आणि त्याचं लिस्टिंग 130 रुपयाला झालं, तर ते 10 रुपये प्रीमियमवर लिस्टिंग झालं असं बोलण्याची पद्धत आहे. आज सूरज इस्टेटचं लिस्टिंग झालं. ते लिस्टिंग 343 रुपये 80 पैशांनी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर झालं, तर नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 340 रुपयांनी लिस्टिंग झालं. मुथूट मायक्रो फायनान्स याचंही लिस्टिंग बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर 278 रुपयांनी झालं, तर नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 275 रुपये 30 पैशांनी झालं. सूरज इस्टेट आणि मुथूट मायक्रो फायनान्स यांचं लिस्टिंग दिलेल्या भावापेक्षा कमी भावानी झालं, म्हणून हे लिस्टिंग आपण डिस्काउंटवर झालं असं म्हणतो. पण मोतीसन्सचं लिस्टिंग मात्र चांगलंच प्रीमियमवर झालं, दुप्पट भावाने हे लिस्टिंग झालं. नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 109 रुपयाला लिस्टिंग झालं, तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर 103 रुपये 80 पैशावर लिस्टिंग झालं. दुप्पट भावाने हा शेअर उघडला, पण हा शेअर टी ग्रुपमध्ये असल्यामुळे ज्यांना लिस्टिंगमध्ये लागला त्यांनाच तो विकता आला, बाकीच्या कोणालाही त्यामध्ये इंट्राडे करता आला नाही, कारण T2T म्हणजे कंपल्सरी डिलिव्हरी घेऊनच शेअरची विक्री करणं गरजेचं होतं. आज तुम्हाला त्यामध्ये इंट्राडे करता आला नाही, तो शेअर त्यांनी T2Tमध्ये टाकला. एशियन ग्रॅनेटो यांनी सॅनिटरी वेअर प्रायव्हेट लिमिटेड ही सबसिडियरी स्थापन केली.
अडाणी विल्मर ही 1.24% स्टेक विकणार आहे, पण मिनिमम पब्लिक शेअर होल्डिंगचे जे नॉर्म्स आहेत ते पूर्ण करण्यासाठी हा स्टेक विकणार असं सांगण्यात आलं. मी तुम्हाला जे एशियन ग्रॅनेटो लिमिटेड, त्यांच्या सबसिडियरीचं नाव AGL sanitary private limited, ही सबसिडियरी सॅनिटरी वेअर आणि बाथवेअर याचं उत्पादन करणार आहे आणि येत्या 5 वर्षामध्ये 400 कोटीचा टर्नओव्हर अपेक्षित आहे. UP राज्य सरकारकडून BEL म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्सला 678 कोटीची ऑर्डर मिळाली. सरकारने जी सेमीकंडक्टरसाठी स्कीम काढली होती त्याला चांगलाच रिस्पॉन्स मिळाला. त्याला 45 फॉर्म्स आले किंवा आवेदनपत्र मिळाली. सेमीकंडक्टर फॅबसाठी 6 आवेदन, डिस्प्ले फॅबसाठी 3 आवेदन मिळाली. याच्यामध्ये वेदांता, फॉक्सकॉन आणि टॉवर सेमीकंडक्टर या कंपन्यांनी याच्यामध्ये भाग घेतला आहे. ATMP याच्यासाठी सुद्धा 10 आवेदन मिळाले आणि या स्कीममध्ये सरकार 50% सबसिडी देते. त्या दृष्टीने सरकारला रिस्पॉन्सही यावेळेला चांगला मिळाला आहे. रेट गेननी सॉफ्टवेअर आणि सपोर्टसाठी रेट गेन आडार जपान GK अशी नवीन सबसिडियरी सुरू केली आहे. गोदरेजनी 600 फ्लॅट गुरुग्राम हरियाणामधले विकले आणि त्यातून त्यांना 2600 कोटी रुपये मिळाले. उत्तर प्रदेश रोड ट्रान्सपोर्टकडून टाटा मोटर्सला 1350 बसची ऑर्डर मिळाली. मी 27-28 जानेवारीला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. चौथा शनिवार आणि रविवार येतो आहे. चौथ्या शनिवारी बऱ्याच जणांना सुट्टी असते, तर कोर्सची येता येईल कोर्ससाठी. तुम्हाला जर चौकशी करायची असेल तर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. नमस्ते.